केवढी मोठी पिशवी आहे ना. काल आहे ना मामांच्या घरी गेले होते, मूळ लावायचं होतं. मम्मी गेली होती माझी मूळ लावायला, तर मग तिच्यासोबत मी पण गेले. मग मामांनी लगेच मला थोडेसे कांदे दिले. त्यांनी कांदे काढले ना त्यांचे, मग ते मला बोलले जाई घेऊन तुला पण कांदे, मम्मीला त्यांना देतो म्हणे नंतर, मग तू कधी येशील मग जाई म्हणे घेऊन. मग मी त्यांच्याकडचीच पिशवी होती छोटीशी आणि तेवढे कांदे घेऊन. ही पिशवी ना आम्ही शॉपिंग केली बरं का एका ठिकाणी, आणि आमच्याकडे खूप साऱ्या पिशव्या होत्या. तर 2-3 पिशव्या या हातात त्या हातात प्रत्येकाकडे पिशव्या होत्या आणि सगळी माझीच शॉपिंग होती तिथं. तर मग एका ज्वेलरीचं दुकान होतं, तिथं एवढी सारी शॉपिंग केली. आमच्याकडे मग आता एवढ्या वस्तू घ्यायच्या कशा काय. मग त्यांच्याकडे ना एवढी मोठी पिशवी होती, आम्हाला इतकी लाज वाटली ती पिशवी घ्यायची. पण मग माझा भाऊ म्हणतो चल बरी आहे म्हणे, सगळ्या पिशव्या आपल्या एकत्रितच येऊन जातील. मग त्याच्यामुळे एवढी मोठी पिशवी घेऊन आलो. आणि बरं झालं ती पिशवी आणली, कारण तिच्यामध्ये ना सगळं माझं सामान ठेवलेलं आहे. मी त्यातलं कोणतंच सामानच बाहेर काढलं नाही. तर तुम्ही म्हणशाल एवढी शॉपिंग यांनी कसली केली. तर माझ्या 2 नंबरच्या भावाचं आहे ना लग्न आहे आता ह्या 24 तारखेला आहे. तर मग त्याच्या लग्नाची ना शॉपिंग केली. आता लग्न असलं म्हटल्यावरती शॉपिंग आलीच, मग आपलं सगळं कपडे घेणं, मॅचिंग ज्वेलरी वगैरे सर्व येतच त्यामध्ये. तर मग मी पण असंच खूप सारी शॉपिंग केली, तुम्हाला मी दाखवते. अजून तुम्हाला एक गोष्ट दाखवते मी, एक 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 गोष्ट मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि काल ना माझी मम्मी ना मूळ लावायला आली होती ना, तर मग तिच्यासाठी मी चप्पल पण आणलेली होती, पण मग तिची चप्पल लगेच धुवून टाकली. तर हे बघा, मी अशा प्रकारची चप्पल घेतली. आमच्या सिन्नरला ना अशी चप्पल भेटत नाही बरं का. आणि ही माझ्या दीदीची सँडल आहे, छान आहे का बघा दीदीची सँडल. आणि ही माझ्या दीदीची पर्स मस्त छोटीशी, किती छान पर्स आहे ना, एवढी एवढीशीची तिची पर्स आहे. तर मग याच्यामध्येच ठेवली ती चप्पल वगैरे ठेवून देते. खूप चपला होता माझ्या, खूप चपला होता मला, एक महिन्याच्या वर चप्पलच जात नाही. कारण का होतं, माझ्याकडे ही जी माझी छोटी कुत्री आहे ना रुबी, ती ना चप्पल आहे ना तोडून टाकते. आणि आपण किती नाही म्हटलं तरी दरवाजामध्ये चप्पल काढणार आणि जाते. तिला कुत्री म्हटले ना मी, तिला लगेच राग आला. तिला कुत्री बोलला की तिला राग येतो. तर मग तिला तोडून टाकते चप्पल. मग परत चप्पल पण नव्हती राहिली, मग म्हणून परत चप्पल पण घेतली. साडी मम्मीने घेतलेली माझ्या, ही आहे याची साडी ही कसली कशी वाटते साडी? मला खरं आहे ना इंग्लिश कलर घ्यायची होती, पण ते लाईटमध्ये समजत पण नाही. आणि हा मला वेगळा कलर वाटला होता आणि मी तो मम्मीला आवडला म्हणून मी हीच साडी घेतली. तर मला वेगळ्या प्रकारची साडी घ्यायची होती, पण नाही भेटली माझ्या याच्याप्रमाणे. जाऊ दे, छान होती पण साडी खूप. आणि याची साडी ही देवकाची साडी आहे. आणि त्याच्यावरती ब्लाऊज, माझे ब्लाऊज मी स्वतः शिवत असते, मी बाहेर कधीच ब्लाऊज शिवत नाही. आणि तुम्हाला मी माझे ब्लाऊज दाखवणार मी कशा प्रकारे शिवते. ते बघा, याला अशा प्रकारची लेस लावलेली आहे मी. पाठीमागून एकदम सिंपल प्रकारे शिवलेला आहे गळा. याची लटकन बघा, खूप सुंदर आहे बरं का लटकन. बाहेर ब्लाऊजांना आहे ना खूप शिलाई जात असते आणि आपली हौस तर असतेच, लटकन लावणं, लेस वगैरे लावणं, यामध्ये पण बरेचसे पैसे जातात. तर तेवढ्या पैशांमध्ये आपली ब्लाऊज खूप चांगल्या प्रकारे शिवून होतो. मी कधीच बाहेर ब्लाऊज शिवत नाही, माझे स्वतःचे ब्लाऊज मी स्वतः शिवत असते. आणि मीच ह्या साडीवरचा ब्लाऊज आहे ना सिंपल शिवलेला आहे, कारण पार्टीवेअर साडीवरती ब्लाऊज जास्त असं आपण म्हणतो ना झकमक झकमक, ते पण एवढं छान नाही वाटत. त्यामुळं मग मी सिंपलच ब्लाऊज शिवलेला आहे. फक्त पाठीमागून लेस लावलेली आहे आणि बस बस. आणि ती जी हाताची जी लेस आहे ना ती 150 रुपये मीटर होती, तर ती अर्धा मीटरच घेतलेली मी, तर ती 75 रुपयाची अर्धा मीटर आहे. देवकाची साडी आहे. आणि माझ्या मिस्टरांचा अजून देवकाचा ड्रेस आहे ना तो शिवायला टाकलेला आहे. ए चुप, ए दादू, हिला घे रे. हां, तुम्हाला ही देवकाची साडी दाखवून झाली ना. हे बघा, माझ्या दीदीचा हा घागरा, म्हणजे घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे हा तिचा. अशा कलरचा तिचा घागरा आहे. मी जास्त काही महागडे कपडे नाही घेतलेले, कारण आपण एकच दिवस घालणार आहे आणि त्यातूनही खूप पैसा जातो कपड्यांमध्ये. तर जास्त पण मी काही महागडे कपडे नाही घेतलेले, माझ्या माझ्या मापातच घेतले, पण तरीसुद्धा खूप सारा खर्च झाला माझ्याकडनं. आणि हा ब्लाऊज आहे ना असा पुढून कसा दिसतोय तुम्हाला, याची डिझाईन कशी पुढून आहे त्याचप्रमाणे मागून पण होती, इकडनं पण होती, दोन्ही साईडनी सेम होता. पण मग तो घालायचा कसा, मग मी काय केलं, तो डायरेक्ट कापून टाकला, पूर्ण उचलला, डायरेक्ट कापून टाकला. आणि त्याला पाठीमागून आहे ना हे बघा अशा प्रकारे त्याचा गळा वगैरे मी मोठा केला, त्याला हुक वगैरे लावलेली आहे. आणि आता तो हुका वगैरे लावून घ्यायच्या पाठीमागनं, ह्या नाड्या बिड्या लावून द्यायच्या अशा.
अशा प्रकारे ब्लाऊज बनवला आहे मी तिचा. तर हा आहे माझ्या दिदीचा घागरा, लग्नाच्या दिवशी घालायला आहे. आणि त्यानंतर हे बघा, ही एक साडी, साडी खूप सिंपल आहे ही. तर मी अजून साऊथ इंडियन लुक काही केलेला नाही आहे. तर ही साडी घ्यायला गेले ना, तिथं दाखवली त्यांनी, तर मी अशीच बघितली होती बा साडी. तर मग मला असं म्हणजे काही जास्त हे पण नाही, पण मग वाटलं घ्यावा, मग मी ही घेऊन टाकली मला. तर तिच्यावरती बघा अशा प्रकारे मी ब्लाऊज बनवलेला आहे. पाठीमागून हे बघा असं आहे, सिंपल लेस लावलेली डायमंडची. आणि याचे पण लटकन खूप सुरेख आहे, छान आहे. आणि पुढून ही बाई बघा अशी बनवलेली मी, आणि ही बाई मी स्वतःच बनवलेली बरं का. याची सुद्धा लेस वगैरे बघा. आणि हे जे आरीवर्कचं जे काम आहे मी फर्स्ट टाईम केलेलं आहे. मी तुम्हाला कसं वाटतंय तुम्हाला हा ब्लाऊज बघा, नक्कीच सांगा मला जमलंय किंवा नाही हे नक्कीच सांगा. मी जोपर्यंत कंपनीत कामाला जात नव्हती ना तोपर्यंत, दादू थोडा आवाज कमी कर, तोपर्यंत आहे ना माझ्या वडिलांचं आहे ना कपड्यांचं दुकान होतं आमचं एम्ब्रॉयडरीचं. तर आमच्या सिन्नरमध्ये ना तेवढं एकच दुकान होतं. तर मग माझं लग्नाच्या आधीपासूनच शिवण क्लास वगैरे झालेला आहे. तर मग मी त्यांच्या कपडे म्हणजे दुकानचं पूर्ण काम पण करायची. ब्लाऊज नव्हती त्यांच्या दुकानची शिवत, फक्त पंजाबी ड्रेस वगैरे शिवायची आणि इथले गावातले आलेले ब्लाऊज वगैरे पण शिवायची. तर अजूनही मी म्हणजे इथले गावातले वगैरे काही ब्लाऊज वगैरे शिवायला घेत नाही, कारण वेळ नाही मिळत एवढं आपल्याला. कंपनीत करायचं, घरी करायचं, त्याच्यामुळं फक्त आपलं स्वतःचंच शिवायचं आणि स्वतःच्याच ब्लाऊजांवरती खर्च सारा खूप सारा करायचा, एवढंच बस. तर नक्की सांगा मला कमेंटमध्ये मी ब्लाऊज कसं शिवलं आहे, तुम्हाला आवडला की नाही. त्यानंतर हा पण एक घागरा आहे. तर हा पण सेम त्याचप्रमाणे थोडासा वेगळा आहे. अशा प्रकारे आहे हा घागरा. मी म्हणजे जेव्हा माझं लग्न झालं ना त्यावेळेस घागरा ही गोष्ट नव्हती, तर त्यावेळेस ना शालू असायची. तर मला पण शालूच घेतलेला होता.
माझी घागऱ्याची हौस खऱ्याने राहून गेलेली होती. तर म्हटले चला मग भावाचं लग्न आहे, मग आपणच का मागे राहायचं. साडी आपण हमेशाच नेसतो आणि प्रत्येकाच्या लग्नामध्ये आपण साडी नेसतोच, पण घागरा वगैरे काय आपण एवढं शक्यतो घालत नाही, कारण आता मुलंही मोठी होत चाललेली आहे. तर मग आपली हौस कधी होणार. मग म्हटले चला आपण पण एक घागरा घेऊ. तर मग मी पण मला घेतला. तर माझंही सेम ब्लाऊज आहे ना, खूप छोटे छोटे गळे होते यांची. तर मग एवढे छोटे गळे म्हटलं ते बरोबर नाही वाटत आणि ते आपल्याला सवय पण नाही त्याची. तर मग मी पण काय केलं, याचं पाठीमागून आहे ना हा गळा वगैरे कापला आणि असं खूप मोठा असा सिंपल साधा गळा घेतला गोल. आणि त्याच्यावरती बघा सिंपलच लटकन आहे, जास्त काही महागडे नाही आहे. आणि बघा ही अशी लेस लावलेली त्याच्यावरती, घातल्यावर खूप छान वाटते. हा सिंपलच ठेवलं आहे मी सुद्धा हा ब्लाऊज, कारण जास्त भरगच्च खास नाही वाटत. आणि हे सर्व ब्लाऊज आहे ना मी घरीच अल्टर केलेले आहेत. बाहेर किती पैसे जातात अल्टर करण्यासाठी ब्लाऊज, तर मग घरच्या घरीच केले. आणि त्यामुळंच काय व्हायचं, मला कंपनीतून यायचं आणि घरी आल्यानंतर हे ब्लाऊजांचं काम करायचं, मग त्यामुळं मला ना वेळच मिळत नव्हता व्हिडिओ वगैरे बनायला. आणि हा जो ब्लाऊज मी शिवला ना, याचं काय केलं मी पहिले ना, ती आता नवीन फॅशन आलेली फुग्यांची, तर तसा ब्लाऊज केलेला होता. मी तो घातला, खूप सुंदर बाही बनवलेली होती, एकदम छान. पण मग मी तो घातला, मला ते वेगळंच काहीतरी वाटलं. मला असं वाटलं नको यार, म्हणजे ह्या साडीवरती नको तो ब्लाऊज. मग मी काय केलं, परत ती बाई उस्तरली, परत ती कापली आणि परत सिंपल अशी बाई शिवली, ते जॉईंट केलं आणि परत मग याच्यावरती मी ते आरी वर्क केलं आणि मग तो ब्लाऊज शिवला. तर म्हणजे मी एकाच ब्लाऊजचे दोनदा तीनदा कुटाने केले. ए दादू, ती पावसात गेली बघ. त्यानंतर माझ्या दीदीसाठी हा माझ्या दीदीचा हळदीला घालण्यासाठी घेतलेला आहे तिने, पिवळ्या कलरचा आहे. हा पण घागराच आहे, तिला घेतलेला पिवळ्या कलरचा. खूप सुंदर आहे हा सुद्धा घागरा. आणि ते दोन जे होते ना ते नेटचे होते आणि हा जो आहे ना हा नेटचा नाही आहे, हा असा अम्ब्रेला टाईप आहे. खूप सारा घेर आहे बघा याला. आणि मी यातलाच आहे ना अजून एक राणी कलरचा पण घेतलेला आहे. तर राणी कलरचा पहिले मी मला घेतला होता, पण मग तो मला थोडासा नको वाटलं, मग मी परत नेटचा घेतला.
ब्लाऊजची. हे बघा, ही आहे ओढणी. घागऱ्यावरती ना ओढणी ना छोटी होती, तर काही घागऱ्यांवर आहे ना ओढणीच नव्हती. खूप छान आहे बघा, याला अशी लेस पण आहे. तर काही घागऱ्यांना ना ओढणी नव्हती आणि गुलाबी कलरची ना ओढणीच भेटत नव्हती मला पिंक लवकर. तर नंतर मग नाशिकला एकाच दुकानामध्ये भेटले आणि त्यात पण दोनच पॅटर्न होते. मग हा पॅटर्न मला जरा बरा वाटला, मग मी हाच घेऊन आली. आणि याच्यामध्ये सगळ्या ना बारीक सारीक वस्तू घेतलेल्या आहे आम्ही, तर तुम्हाला दाखवते. माझ्या दादूचा जो ड्रेस आहे ना, त्या ड्रेसवरती लावण्यासाठी नाही का मी असं डायमंडचं घेतलेलं आहे. त्याच्या ड्रेसला इथं खिशाला लावण्यासाठी घेतलेले जॉकेटला. याच्यातच ठेवून देते परत. या दोन बिंदी आहे, एक ही आहे माझी, ही आहे माझी दीदीची. आणि बांगड्या बघा कशा आहे, छान आहे ना, खूप सुंदर बांगड्या आहे. आणि यामध्ये जे चुडा जर बनवून ठेवला ना, म्हणजे कोणत्याही कलरचा असो, खूप सुंदर दिसतात. आणि आम्ही जिथून हे सामान घेतलं ना तिथे आम्हाला खूप सारं परवडलं, कारण रेट बराचसा फरक खूप जाणवला आम्हाला इतर ठिकाणी आणि तिथला पण. तर त्यामुळं मग मी एकाच ठिकाणी सगळं घेऊन टाकलं. माझ्या दीदीचं हे बघा ब्रेसलेट खूपच छान आहे, नाजूक आहे, मस्त.
किती आहे अजून?
हा बघा कमरपट्टा आहे, खूप नाजूक कमरपट्टा घेतला मी, कारण मला ते असं पोटाला भिडलेलं असतं ना तो नाही आवडत, कारण ते खूप प्रेग्नेंट सातवा महिना असल्यासारखं दिसतं आपल्यांना. तर मग मी हे घेतलं, असं वन साईड लावण्यासाठी घेतलेले आहे हळदीच्या दिवशी. बांगडे इतर ठिकाणी जर गेलं ना तर खूप महाग बांगड्या असतात, 40 रुपये डझन, 50 रुपये डझन. ह्या मला 75 रुपयाच्या 3 डझन बांगड्या भेटलेल्या आहेत. तर मग एक घागऱ्यावरती घेतलेला होता, तो पण राणी कलरचा होता आणि हा पण पिंक कलरचा आहे, त्याच्यामुळे बरं झाल्या बांगड्या मॅचिंग होऊन गेल्या. आणि जी मी साडी घेतली ना या तिच्यावरती आहे साऊथ पॅटर्नवरती. आणि ह्या आहे ना जी याला घेतली ना देवघरची साडी, त्यावरती ह्या मॅचिंग बांगड्या घेतलेल्या आहे. इथं मला बांगड्याच खूप परवडल्या, कारण 75 रुपयाच्या 3 डझन, बाकीच्या ठिकाणी खूप महाग बांगड्या असतात. आणि हे बघा त्याच्या पत्त्यांची डिझाईन छान वाटते मला, पण कानातले थोडेसे, मी आत्ता डिझाईन बघितली कानातल्यांची, त्या दिवशी नव्हती एवढी खास बघितलेली. तर अशा प्रकारचा हार आहे हा. ही आपण ती नाही का वेणी घालतो साऊथ पॅटर्नची, त्याच्यामध्ये केसांमध्ये लावण्यासाठी असंच घेतलं होतं. वाटलं काहीतरी वेगळं म्हणून घेतलं ते. यामध्ये काय आहे बघू हं. अरे रे, हा हार आहे ना डायमंडचा आहे पूर्ण. तर मी ना त्या दिवशी एका लग्नाला गेले ना, त्या दिवशी मी घातला होता हा. तर हा पण तिथूनच घेतलेला आहे. त्याच्यावरती सगळे मस्त आहे, बिंदी पण आहे, हार पण आहे आणि कानातले पण आहे. ते ब्लाऊज वगैरे अल्टर केले ना, त्याचे थोडे छोटे कपडे इकडे तिकडं. तर आहे ना मी माझ्या घागऱ्यावरती मॅचिंग घेतला होता. आणि हा बघा माझ्या दीदीच्या ड्रेसचा मॅचिंग आहे. छान आहे ना हा पण सेट. ती कशी नाजूक आहे ना, त्याच्यामुळं मग तिला नाजूकच सगळ्या गोष्टी घेते मी. तर तो सेट उचलला होता आणि त्यामुळं तो तसं होऊन गेला. यामध्ये काय आहे? हे बघा, हा माझा हार आहे. हा पण घागरा आहे, हा जो हार आहे ना, हा मला पूर्ण आहे ना माझ्या जो आता घेतलेला घागरा आहे ना पिंक, त्यावरती मॅचिंग आहे पूर्ण. कानातले पण आणि बिंदी पण, हार पण मस्तपैकी. तो मी आधी ना खूप सफेदच घेतला होता नाजूक, कारण मला नाजूकच वस्तू आवडतात ना. पण मग ते आपल्याला नाही शोभत एवढं खूपच छोटंसं. मग मी परत हे असं मोठं घेतलं थोडंसं. क्लिप वगैरे आलेले होते त्यामध्ये, थोडेसे घेऊन टाकले म्हटलं जाऊ दे. आणि परत तुम्हाला दाखवतो अजून. तिला औषध देतोय का?
ठीक आहे.
हे बघा, हे माझ्या दीदीच्या कानातल्यांना वगैरे लावायला. आणि हे माझ्यासाठी घेतलं. तिचं असं म्हणणं आहे का मम्मी तू थोडंसं मोठंसंच लाव, कारण ते खूप अजून छोट्या मुलींसारखं वाटेल. कारण मी सगळ्या गोष्टी ना नाजूक नाजूक घेते खूप, पण मग तिला असं वाटतं बुवा आपण थोडंसं हेवी घ्यावं. ते बघ, हे टिकल्याचं पॅकेट मी आपण दुसरीकडे शोधत होतो. याच्यामध्ये तुझी मुरली आहे. आणि ह्या बांगड्या बघा, आता पॅकिंगच ठेवते, पॅकिंगच्या बाहेर काही काढत नाही. आणि हे म्हणजे वेगवेगळे सेट असतो, तर ते आपण मॅचिंग करून घ्यायचं आणि ते बनवायचं अशा प्रकारे. मग तुम्हाला बनवूनच दाखवते मी सेटच. प्रकारे बांगडे पहिले मी ना त्याच बांगड्या ठेवलेल्या होत्या, पण मग नंतर म्हटले आपण साऊथ पॅटर्नवरती डायमंडच्या थोड्याशा वेगळ्या वाटतील, तर मग परत घेतल्या मी ह्या. आणि जाऊ दे म्हटले, आता झालं आहे तर कशाला थोडंफार बघायचं. आणि खरं माझ्याकडनं खूप सारा खर्च झाला आहे. ही माझ्या ड्रेसला मॅचिंग आणि त्यानंतर ही माझ्या दीदीच्या ड्रेसला मॅचिंग घेतलेली आहे. या सगळ्या गोष्टी ना मी एकाच ठिकाणी ठेवून दिल्या, कारण काय होतं, इकडे तिकडे वस्तू ना पडून जाते आणि मग हरवून जाते, कुठं शोधायची काय. यामध्ये दादूचे कपडे, अरे रे रे, सगळे असे पिशव्या पाशांमध्ये भरून ठेवलेत मी. ते ना धुवायचं आहे मला आणि धुतल्यानंतर आहे ना मग इस्त्री वगैरे करून प्रेस वगैरे करावी लागेल. तुझी पॅन्ट पण कमी करायची ना?
बंद कर.
हे जॉकेट आहे माझ्या मिस्टरांचे. त्यांनाही ना थोडंसं मोठं होत होतं हे, मग त्यांनी बाहेर म्हणजे याचं शिवण थोडंसं वेगळ्या प्रकारे असतं ना, मधून शिवलेलं असतं, तर मग घरी खूप वेळ लागला असता. आणि सिन्नरला एका ठिकाणी देतात कमी करून, मग त्यांना म्हटलं तुम्ही बाहेरूनच कमी करून घ्या, तर मग त्यांनी बाहेरूनच कमी करून आणलं. थोडंसं हाईटला पण कमी केलं आणि थोडीशी नॉर्मल फिटिंग पण केली. त्यानंतर सॉक्स वगैरे घेतली होती. मी ती जी गुलाबी ड्रेसवरती ओढणी घेतली ना ती थोडी बरी पडली, पण याची पण थोडीशी लेस वेगळी आहे आणि ह्या पण ओढण्यांची थोडीशी लेस वेगळीच आहे. तर याला पूर्ण डायमंड वगैरे पण लावलेले. आणि ही माझ्या दीदीची आहे पिवळ्या ड्रेसवरती ओढणी आहे, कारण त्या घागऱ्यांवरती ना ओढणी नव्हती. तर घागरे स्वस्त पडले मला, पण ओढण्या खूप महाग पडल्या.
कारण तिथं 200-300 रुपयेवाल्या ओढण्या नव्हत्या, तर ह्या ओढण्या ना 520-520 रुपयाला पडल्या. म्हणजे दोनच ओढण्या माझ्या 1000 आणि वरती 40 रुपये, 1040 रुपयाला दोनच ओढण्या होत्या माझ्या. काय त्यांना सांगू का? मला सांगायला लागत खोटं.
सगळे.
पहिले ना मी हा घेतलेला होता, छान दिसतो हा पण, घातल्यावर खूप सुंदर वाटतो हा घागरा. सिम्पल पण खूप छान आहे. अशा प्रकारे मस्त होता. याचा गळा वगैरे पण मोठा होता, पण मला थोडंसं वेगळंच वाटलं घालायला, मग मी हा कॅन्सल केला. पण मी घालून बघितलेला होता, खूप छान दिसत होता, कारण कलर हा खूप कलरफुल आहे ना, राणी कलर. मग मी नंतर कॅन्सल केला. तर मग माझ्या दिदीने ना, माझ्या दिराचं लग्न होतं ना त्या दिवशी हा घातलेला, खूप सुंदर दिसला तिला मस्त. मग म्हटले तिच्याच मापावरती मग मी ब्लाऊज पण तिला स्टिच करून दिला. हे बघा अशा प्रकारे आहे हा पण. चला आता मी तुम्हाला आहे ना काय काय शॉपिंग केलेली हे सगळं दाखवलेलंच आहे. आणि कशी वाटली तुम्हाला माझी शॉपिंग नक्की मला सांगा. आता हे सर्व आहे ना ह्याच पिशवीमध्ये मी परत ठेवून देते, कारण वस्तू ना इकडे तिकडे जातात. आणि आमच्याकडे एक तर सध्या पाऊस पण खूप चालू आहे आणि कपाटमध्ये आता आहे ना कपडे ठेवायला जागाच नाही राहिली, त्यातून नवीन कपडे म्हटल्यावर खूप जागा लागते. चला ठेवून देते मी आता सगळं.
तर चला मी आता माझ्या व्हिडिओची इथंच एंडिंग करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर मला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.